सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
निर्मळ आणि प्रेमळ नातं याला कशाची जोड नसते. असाच एक प्रसंग घडला आळंदीच्या इंद्रायणी तीरावर. आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे तसेच बांधकाम विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांनी कृत्रिम तलावाची विसर्जनासाठी सोय केलेली आहे. गणपतीच्या विसर्जनाचा पाचवा दिवस, त्यामुळे बऱ्याच ठिकाणाहून गणेश मूर्ती संकलनासाठी नगर परिषदेच्या कृत्रिम तलाव केंद्रावर आल्या. सुखकर्ता दुःखहर्ता आरती झाली, पूजन झाले आणि माझा बाप्पा माझा गणपती म्हणून एका चिमुकल्याने टाहो फोडला. आरती करत असताना विरहाचे भाव त्या चिमुकल्याच्या चेहऱ्यावर बिनचूक दिसत होते. माझा गणपती माझा बाप्पा म्हणत या चिमुकल्याने अक्षरशः टाहो फोडला आणि आजूबाजूला असणाऱ्या अनेकांची मने हेलावली. हे दृश्य पाहत असताना भावनिक झालेल्या आळंदी नगर परिषद अग्निशामक दल कर्मचारी प्रसाद बोरोटे यांनी आपल्या मोबाईलमध्ये हे क्षण टिपले. गणपती बाप्पाला विसर्जन करत असताना बऱ्याच तरुण मंडळाच्या गणेश भक्तांच्या भावना मनाला भावूक करून स्पर्श करून जात असतात. गणपती बाप्पा जाणार, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करताना अक्षरशः भावना शिगेला पोचलेल्या असतात. एका कुटुंबातील गणेश विसर्जनासाठी आलेल्या चिमुकल्याच्या गणराय आणि भक्ताच्या मनमोहक नात्याने प्रत्येकाच्या हृदयाला पाझर फोडला. भक्ती अधिकारत आणि भावनेत या चिमुकल्याने बाप्पा माझा गणपती असं म्हणत अक्षरशः फुले, आरतीचं ताट, सजावट याचा विचार न करता ऐन विसर्जनाच्या वेळी गणरायाला मिठी मारण्यासाठी आतुर होताना दिसतंय. त्याच्या वडिलांनाही तो आवरता आवरत नसल्याचे चित्र दिसून आले. गणपती बाप्पा आणि भक्त हे नातं, हे प्रेम पाहून अक्षरशः मन हादरून गेलं आणि बाप्पा मोरया म्हणत भावनाही दाटून आल्या. हे दृश्य टिपलंय आळंदी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे कर्मचारी प्रसाद बोराटे यांनी. निस्सीम भक्तीचा आणि गणरायाप्रती असलेल्या श्रद्धेचा हा अनुभव आळंदीच्या इंद्रायणी तीरावर आळंदी नगर परिषदेने स्थापन केलेल्या कृत्रिम तलाव मूर्ती संकलन केंद्र या ठिकाणी पाहावयास मिळाला. सोशल मीडियावर देखील व्हायरल झालेल्या या पोस्टची मात्र सर्वत्र चर्चा सुरू होतीये. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.